नमस्कार. पालकची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक जुडी Palak स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि नितळवून पण घेतलेले आहे. तर हे बारीक कट करून घ्यायचे आहे आपल्याला. तर जेवढी बारीक कट करता येईल तेवढी ही भाजी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल Palak काय आपण नेहमीच बनवतो, पण मी जी ही Palak वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे ती जर भाजी तुम्ही एकदा पाहिली तर न खाणारे सुद्धा Palak अगदी मागून मागून खातील अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा ही माझ्या पद्धतीने Palak तुम्ही करून पहा आणि मुलांना सुद्धा खाऊ घाला, कारण पौष्टिक अशी ही पालकची भाजी अगदी तयार होते. पूर्णपणे बारीक व्यवस्थित अशी ही एक जुडी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं Palak बारीक असं चिरून घेतलेला आहे, साईडला ठेवूया. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा सुद्धा कमी असे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित भाजून घेऊ. शेंगदाणे आहेत ते छान भाजलेले आहेत, त्यामध्ये 1.5 चमचा इतकं बेसन टाकायचं आहे आणि व्यवस्थित असे हे बेसन आहे ते भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चापणा पूर्णपणे जाईल. शेंगदाणे भाजलेले असल्यामुळं आणि बेसनची क्वांटिटी कमी असल्यामुळं पटकन बेसन भाजले गेलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि तेल चांगलं गरम करून घेऊ. तेल गरम झाले, 2 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या हे व्यवस्थित असे परतून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची व्यवस्थित असे परतवून घेतलेले आहे. त्यामध्ये चिरून घेतलेली Palak आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर ही एकदम वेगळी पद्धत आहे Palak बनवण्याची, तुम्ही नक्की ट्राय करा. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. पालकच्या भाजीला खूप असं पाणी सुटतं, त्यामुळं Palak शिजण्यासाठी वरतून पाणी घालण्याची अजिबात गरज नाहीये. फक्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट मी हिला परतत राहिली होती. पाहू शकता तुम्ही पाणी खूप असं सुटलेलं आहे आणि यावरतून मीठ टाकायचं आहे.
आणि मिक्स करून घेऊ. गॅस आता कमी करायचा आहे आणि भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजत आहे तोपर्यंत दुसऱ्या पॅनमध्ये आपण तडका द्यायचा आहे, म्हणजे फोडणी तयार करायची आहे. अर्धा चमचा इतकं तेल घेतलेलं आहे, हे तेल छान गरम करून घेऊ. त्याच तेलामध्ये अर्धा चमचा बटर टाकायचा आहे. बटर छान वितळलेलं आहे. अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुललेले आहेत. त्यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा बारीक कट करून घ्यायचा आणि टाकायचा आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, तेही टाकून घेऊ यामध्ये आणि व्यवस्थित हे गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेऊ. तुम्हाला बटर वापरायचं नसेल तर 1 चमचा तूप वापरा किंवा मग तेही वापरायचं नसेल तर नुसतं तेल वापरलं तरी सुद्धा चालेल. कांदा व्यवस्थित असा परतलेला आहे. त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे, बारीक बारीक कट करून घ्यायचं आणि मिक्स करून घेऊ. कांदा टोमॅटो भाजल्यानंतर पावडर मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद घालू, 1 चमचा धना पावडर, कलर येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. तर जी भाजी शिजलेली आहे ना ती यामध्ये आपल्याला ओतून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर थोडीशी भाजी अशी मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे एकजीव सगळे होऊन जाईल. त्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतू. इथं मी 1 ग्लास पाणी वाढवलेलं आहे. जे आपण शेंगदाणे आणि बेसन भाजून घेतलेलं होते त्याची पावडर बनवून घेतलेली आहे, ते टाकून घ्यायचे आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ आहे ते अंदाज घेऊनच टाका, कारण भाजी शिजवताना आपण मीठ वापरलेलं होतं. ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 9 ते 10 मिनिटं छान अशी भाजी शिजवून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडासा अगदी तडका देऊन घ्यायचा आहे. 1 चमचा तूप गरम केलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि त्यामध्ये 1 चमचाभर लाल तिखट टाकायचं आहे. काश्मीरी पावडर आहे ही आणि ही यावरती ओतून घ्यायचं आहे.
तडका देणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही दिला तरी चालेल. तुम्ही हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर अगदी वेगळ्या पद्धतीने आपली पालकची भाजी तयार झालेली आहे. अगदी न खाणारे सुद्धा आवडीनं खातील याची गॅरंटी आहे मला. नक्की एकदा या पद्धतीनं करून पहा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.